नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आपण काजू मटर मसाला ही रेसिपी तयार केलेली आहे. अगदी कमी वेळेत आणि कमी खर्चात होणारी रेसिपी आहे. यासाठी आपण घरगुती साहित्य वापरूनच मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल ही रेसिपी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर सुरुवातीला पहा, आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. यासाठी इथे एक मी कढई घेतलेली आहे. यामध्ये साधारण मी ग्लासभर पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आणायची आहे. यामध्येच मी 6-7 काजू घालून घेतलेले आहेत. तर पहा, पाणी उकळी आल्यानंतर हे सर्व आपल्याला साहित्य घालून घ्यायचे. त्याचबरोबर 2 कांदेही उभे चिरून यामध्ये घातलेले आहेत. एक मोठा टोमॅटोही आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर पहा, याला आपण झाकण ठेवून हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाण्याला आपण अगोदरच उकळी आणलेली होती. तर पहा, एक 7 ते 8 मिनिटानंतर हे छान असं शिजलं गेलेलं आहे. या पद्धतीनं हे शिजवलेलं आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर हे आपण शिजवल्यामुळं याची ग्रेव्ही छान अशी स्मूथ होते. यासाठी आपण हे सर्व शिजवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे थोडं थंड झाल्यानंतर याचा आपल्याला अशा पद्धतीने पहा पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यानंतर इथे एक मी मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं होतं आणि 2 चमचे मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. तेल आणि तूप छान असं गरम होऊन द्यायचं आहे. यामध्ये आता आपण काजू घालून घ्यायचे आहेत. तर साधारण इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार काजू घेऊ शकता. तर ही जी भाजी मी तयार करणार आहे ती 5 ते 6 लोकांसाठी तयार करणार आहे. यासाठी हे प्रमाण आपण घेतलेलं आहे. काजू अगदी मंद गॅसवरती हलके असे तळून घ्यायचे आहेत. तर पहा, काजू अगदी पटकन तळले जातात. यासाठी गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. तळलेले काजू आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि जे तेल आणि तूप उरलेलं आहे यामध्येच आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. इथे पहा, मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. या तेलामध्ये किंवा तुपामध्ये आपल्याला खडे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे मी तेल तूप वापरलेलं आहे. तुम्ही फक्त तेल किंवा फक्त तूपही वापरू शकता.
अशा पद्धतीने खडे मसाले परतले गेलेले आहेत. यामध्येच आपण एक बारीक चिरलेला कांदाही घालून घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा मी इथे चिरून घेतलेला होता, तो यामध्ये घातलेला आहे. कांदा छान असा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्येच आपण 1-2 मिरच्याही घालून घ्यायच्या आहेत. मिरचीला कट मारलेला आहे आणि इथे पहा साधारण 1 चमचा मी आलं लसणाची पेस्टही घातलेली आहे. आलं लसणाची पेस्ट ही आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पहा आपण हे सर्व लो टू मीडियम गॅसवरती परतून घेणार आहोत. तर इथे पहा आपण ज्या तर्रीवाल्या भाज्या करतो किंवा ग्रेव्हीवाल्याही भाज्या करतो यामध्ये आपण जे जे साहित्य घालतो ते अगदी मस्त असं परतून घेणं फार गरजेचं असतं. त्याशिवाय त्या भाजीला किंवा त्या तर्रीला अजिबात चव येत नाही. आलं लसूण अगदी छान परतलं गेलेलं आहे. यामध्येच आपल्याला पावडर मसालेही घालून घ्यायचे. तर इथे अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना जिरा पावडर, 2 चमचे किचन किंग मसाला आणि 2 चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर पावडर मसाले घालताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती हे मसाले परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे अजिबात करपणार नाहीत. जर तुम्हाला वाटलं की हे मसाले थोडेफार करपतायत तर लगेचच यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि या पाण्याबरोबर हे मसाले मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तर हे पाणी घालताना सुद्धा अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम यामध्ये पाणी घालायचं नाहीये. तर पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हा मसाला एक वाफ येऊन द्यायचा आहे. यामुळे काय होतं, जे आपण ग्रेव्ही तयार करणार आहे या ग्रेव्हीला छान असा कलर येतो. तर इथे पहा एक वाफ याला आपण दिलेली आहे, याला छान तेल सुटलेलं आहे. आता परत एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. यानंतर पहा जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व परत एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने पहा गॅस अगदी मंद आहे, मंद गॅसवरतीच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी 0.75 चमचा मीठ वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिठाचं प्रमाण ठरवू शकता. हे सर्व आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर पहा याला आपण झाकण ठेवून घेणार आहोत. गॅस अगदी मंद आहे, मंद गॅसवरती याला आपण झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनटं याला आपण वाफ द्यायची आहे आणि 1-2 मिनटानंतर याचं झाकण उघडून याला मिक्स करायचं आहे.
त्यामुळे पहा ग्रेव्हीला छान असं तेल सुटतं. तर या पद्धतीने पहा किती छान असं याला वरती तेल आलेलं आहे. हीच प्रोसेस आपण 2 ते 3 वेळा करून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून हे मिक्स करायचं आहे आणि परत एकदा याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे सर्व आपण अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. यानंतर पहा 1 वाटी मटार मी थोडासा वाफवून घेतलेला आहे. तो मटारही आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी फ्रेश मटार वापरलेला आहे. यासाठी मी शिजवून घेतलेला आहे. जर तुम्ही शिजवला नाही तर यामध्ये तुम्हाला जास्त वेळ शिजवावा लागेल. यासाठी मटार मी इथे वाफवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण जे तळून ठेवलेले काजू होते तेही घालून घ्यायचे आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर पहा यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथीही घालून घेणार आहे. कसुरी मेथीमुळे कोणत्याही ग्रेव्हीला मस्त अशी चव येते. कसुरी मेथी यामध्ये आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर याला आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून काजूला आणि मटारला छान असा मसाला लागेल. तर पहा 2 मिनटं झालेले आहे. 2 मिनटानंतर पहा किती छान असा आपली भाजीला कलर आलेला आहे. ग्रेव्ही ही अगदी मस्त दाटसर झालेली आहे. तर आता यामध्ये आपण सर्वात शेवटी फ्रेश क्रीम घालायची आहे. क्रीम घालून यामध्ये कोथिंबीरही घालायची आहे. क्रीम घातल्यानंतर ही भाजी जास्त वेळ शिजवण्याची गरज नसते. अगदी मिनिटभरासाठी याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथे पहा याला किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त याला आता आपण एक बारीक उकळी येईपर्यंतच हे गॅसवरती ठेवणार आहोत. तर इथे भाजीला पहा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेणार आहोत. तर अगदी झटपट ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर पहा अगदी हॉटेलसारख्या भाज्या आपल्याला घरच्या घरी नक्कीच करता येतात. त्याशिवाय खर्चही अगदी कमी लागतो आणि वेळही कमी लागतो. तर पहा भाजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि याची ग्रेव्ही ही मस्त अशी दाटसर झालेली आहे. वरूनही आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि पहा तर अगदी हॉटेलसारखा आपला काजू मटर मसाला इथे तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.